हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 11 आणि 12 श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 11 आणि 12 हे एकत्र आहेत. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हे अष्टांग योग करायचा आहे, तर त्यासाठी कृती काय काय करायचं हे सगळं समजवतात. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरम आसनम आत्मनः न अति उच्चितं न अति नीचं चैल अजीन कुश उत्तरम तत्र एकाग्रं मनः कृत्वा यच्चित्त इंद्रियक्रियः उपविश्य आसने युञ्जात योगम आत्मविशुद्धये. भाषांतर वाचूया. योगाभ्यासासाठी मनुष्याने एकांत स्थळी जाऊन भूमीवर कुश आसन अंथरावे आणि ते मृगचर्म व मृदू वस्त्राने आच्छादित करावे. आसन उंचावरही असू नये किंवा अत्यंत खालीही असू नये. तसेच आसन पवित्र स्थळी असावे. त्यानंतर योगी व्यक्तीने आसनावर दृढतापूर्वक बसावे आणि मन, इंद्रिय, क्रिया यांचे संयमन करून मनाला एकाग्र करून हृदय शुद्ध करण्यासाठी योग अभ्यास करावा.
तर आपण हा 11वा श्लोक बघितला, त्याच्यामध्ये शेवटचा शब्द जर बघितला दुसऱ्या ओळीतला तर ते दिलं आहे चैल अजिन कुश उत्तरम. त्यातलं चैल अजिन आहे त्याचा शब्दशः अर्थ बघितला तर आहे मृदू वस्त्र आणि मृगाचे कातडे. तर हे मृगाचे कातडे ह्याला मृगचर्म पण म्हटलं जातं. तर मृगचर्म म्हणजे काय? हरणाचं कातडं, हरिण असतं त्याचं कातडं. तर वनात जेव्हा एखादं हरिण वृद्ध झालं आहे आणि मृत पावलं आहे तर त्याचं शरीर जेव्हा सुकून जातं आणि ते कातडं आहे त्याचं ते जेव्हा वेगळं होतं त्याच्यापासून, तेव्हा हे वनात राहणारे जे योगी जन आहेत ते असं हरणाचं कातडं घेतात, नदीच्या पाण्याने धुतात आणि उन्हात चांगलं सुकवतात आणि मग अष्टांग योग करायला आसन म्हणून बसण्यासाठी असं हे मृगचर्म वापरलं जातं.
तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की या दोन श्लोकामध्ये योगी जो आहे अष्टांग योगी, त्याच्या बसण्याच्या स्थानाचं वर्णन भगवान श्रीकृष्णांनी केलेलं आहे. तर एक एक शब्द समजवत आहेत. शुचौ देशे, शुचौ देशे शब्दशः अर्थ बघत बघत पुढे जाऊया. पवित्र भूमीवर, तर पवित्र भूमी म्हणजे ते गंगा तट, यमुना तट, पर्वतांमधल्या गुहा अशा वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, तिथे योग्याने स्थित व्हावं, प्रतिष्ठाप्य, तिथे त्यांनी स्थित व्हावं. आणि मग म्हटलं आहे स्थिरम आसनम आत्मनः, म्हणजे स्वतःचं आसन कसं असावं, स्थिर दृढ असं करावं. कसं आसन पाहिजे पुढे दिलंय बघा दुसऱ्या ओळीत 11व्या श्लोकाच्या, न अति उच्छ्रितम म्हणजे जास्त उंचावर पण नकोय, न अति नीचम म्हणजे अगदी खाली पण नको आहे. तर खूप उंच आहे आणि समाधीत आहे तर काय आहे, कदाचित त्याचा समजा तोल गेला तर काय होऊ शकतं, तो पडू शकतो. आणि खूप खाली आहे तर काय होऊ शकतं, काही जे सर्प वगैरे आहेत त्यांचा त्रास, किडे वगैरे त्यांचा त्रास होऊ शकतो. आणि म्हणून असं समजावलं जातं की खूप उंचावरही नाही आणि खूप खालीही नाही, असं त्याचं आसन असावं. मग इथे पुढे म्हटलं आहे 11व्या श्लोकाचे शेवटचे शब्द आहेत बघा, चैल अजिन कुश उत्तरम. तर कुश हे काय आहे, गवत आहे, तर त्याचं आसन बनवायचं, त्याच्यावर एक मऊ कापड ठेवायचं, मृगचर्म ठेवायचं, तर असं सांगितलं आहे. आणि श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतायत की स्वतःचं आसन आहे ते प्रत्येकाने स्वतःचंच वापरायचं, म्हणजे दुसऱ्याच्या आसनाचा वापर करायचा नाही, हे जे अष्टांग योग करतो आहे तेव्हा. आणि त्या आसनावर व्यक्तीने उभं पण राहायचं नाही आणि झोपायचं पण नाही. का बरं? कारण वेदांत सूत्रामध्ये सांगितलंय 4.1.7 या श्लोकात, आसीनः संभवातः म्हणजे काय, व्यक्तीने आसनावर बसावे तेव्हा तो ध्यान करू शकतो असं म्हटलंय. आणि त्यामुळे म्हटलंय की त्या आसनावर उभं पण राहायचं नाहीये आणि झोपायचं पण नाहीये. तर पुढे जे शब्द आहेत त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात 12व्या श्लोकाबद्दल, तत्र एकाग्र मनः. तर त्यांनी काय केलं पाहिजे, आपलं मन आहे त्याला मन एकाग्र करून, पुढे म्हटलं आहे मन कृत्वा यत चित्त इंद्रिय क्रिया, म्हणजे मन आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करायला हवं.
पुढे दिलं आहे, जर 12व्या श्लोकाची दुसरी ओळ बघितली तर त्यामध्ये काय सांगितलं आहे, उपविश्य आसने. तर असा जो योगी आहे त्याने काय करायला पाहिजे, मन आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करून मनाला एकाग्र करून समाधीचा अभ्यास करावा. उपविश्यासने म्हणजे तो बसून तिथे योग आसने, नंतर काय लिहिलंय, युंजात युंजात योगम, तर योगाचा अभ्यास केला पाहिजे. आणि पुढे म्हटलं आहे तो योग शब्द घेतलाय, पुन्हा घेतायत श्रील बलदेव विद्याभूषण आणि समजवतायत योगम आत्मविशुद्धये. तो योगाभ्यास आहे तो कशासाठी करायचा आहे, खूप महत्वाचं, हृदय शुद्धी करण्यासाठी योगाभ्यास करायचा आहे. म्हणजे मला हे प्राप्त होईल, मला ते प्राप्त होईल यासाठी नाही, तर फक्त हृदय शुद्धी करण्यासाठी त्यांनी हा योगाभ्यास केला पाहिजे. तात्पर्यात श्रील प्रभुपाद समजवतात, पवित्र स्थान म्हणजे तीर्थस्थळ होय. शुचौ देशे, भारतामध्ये योगीजन किंवा भगवत भक्त हे स्वगृहाचा त्याग करतात, म्हणजे घर सोडतात, वानप्रस्थाश्रम स्वीकारलाय, आपल्या घरची जबाबदारी पूर्ण झाली आहे, मुलं बाळं मोठी झाली, ते घरचा सगळं कारभार बघू शकतायत, तर त्यांच्यावर भार सोपवून हे भगवत भक्त आहेत ते स्वगृह म्हणजे स्वतःच्या घराचा त्याग करतात आणि कुठे जातात, प्रयाग, मथुरा, वृंदावन, ऋषिकेश, हरिद्वार सारख्या पवित्र स्थळी वास म्हणजे निवास करतात. अशा ठिकाणी यमुना आणि गंगा आदी पवित्र नद्या वाहत असल्यामुळे त्या ठिकाणी ते सगळे जे भक्त आहेत ते एकांतवासात योगाभ्यास करतात. परंतु पाश्चात्य लोकांना हे विशेष करून नेहमी शक्य होत नाही. तर इथे एकांत जो शब्द आहे तर याविषयी एक भक्त समजावत होते की एकांत या शब्दाचा असाही एक अर्थ आहे की सगळ्यांचं ध्येय एक असलेले लोक असा आहे. म्हणजे एक अंत म्हणजे सगळ्यांचं ध्येय एकच आहे. तर असे भक्तीत लोक काय करताहेत, लोक एकत्र येऊन साधना करतायत. जसं आपण इस्कॉनच्या मंदिरात बघतो तर रोज सकाळी सगळे भक्त एकत्र येतात, मंगल आरती वगैरे झाली आहे, त्यानंतर हरे कृष्ण महामंत्राचा जप करतायत. तर सगळ्यांचं ध्येय काय आहे, भगवान श्रीकृष्णांची संतुष्टी आहे. आणि इथे शेवटी प्रभुपाद म्हणतात पाश्चात्य लोकांना हे विशेष करून नेहमी शक्य होत नाही, कारण भारतातच ह्या सगळ्या पवित्र नद्या तीर्थक्षेत्र आहेत, पण विदेशात त्या नाही आहेत.
तर पुढे प्रभुपाद समजवतायत, मोठ्या मोठ्या शहरातील तथाकथित योग संस्था या भौतिक लाभप्राप्ती करण्यामध्ये यशस्वी होत असतील. तर मोठ्या मोठ्या शहरांमध्ये आपण बघतो मोठ्या मोठ्या बिल्डिंग्ज असतात, पॉश अशा योग संस्था असतात, हा, आणि तिथे योगाभ्यास काय काय शिकवलं जातं, पण त्याच्या मागे हेतू काय आहे? भौतिक लाभप्राप्ती, धनप्राप्ती ध्येय आहे. कुणालाही भगवंतांशी काही देणं घेणं नाही. किंवा या श्लोकामध्ये जसं शेवटी सांगितलं आहे, योगम आत्मविशुद्ध आहे, हृदयाच्या शुद्धीसाठी असा कोणीही अष्टांग योग स्वतःही करत नाहीयेत आणि इतरांनाही शिकवत नाहीयेत. म्हणून अशा संस्था पैसा प्राप्त करायला यशस्वी होतील, पण वास्तविक म्हणजे खऱ्या योग अभ्यासासाठी त्या मुळीच योग्य नाहीत. तर योग्य नाहीयेत का? कारण त्यांनी शिकवलेल्या अष्टांग योगामुळे हृदय शुद्ध होत नाही किंवा हृदय शुद्धीकरणाचा प्रयत्नही तिथे नसतो. जो आत्मसंयमी नाही आणि ज्याचे मन निश्चल नाही तो ध्यान करू शकत नाही. तर प्रभुपाद समजवतायत, ध्यान योग करायला लोक जात आहेत, पण मन आधी त्याचं शांत असायला पाहिजे, तरच तो ध्यान करू शकतो. हा, आणि सामान्यतः हे सगळे लोक आहेत त्यांचं काय आहे, इंद्रिय उपभोगासाठी ते सगळे उत्सुक आहेत आणि त्यामुळे त्यांची इंद्रिय आहे, मन आहे, ते काय आहे, सतत चिंतनात असतात की कसा मी हे योगा करेन, मी तंदुरुस्त होईन आणि उपभोग घेईन. तर असा व्यक्तीचं मन कुठे शांत राहील? निश्चल म्हणजे चंचल चंचल राहील, ते शांत होणारच नाही. आणि म्हणून म्हटलंय, आणि आत्मसंयम पण नाहीये कोणतेच. आपण जसं यम नियम हे सगळं जेव्हा अभ्यास केला सुरुवातीला, तेव्हा प्रभुपादांच्या लेक्चरमधून जाणलं होतं की यम म्हणजे काय, संयम. तर व्यक्ती जिथपर्यंत संयमित जीवन जगत नाहीये, आपल्या मनाला आणि इंद्रियांना तो संयमित करत नाहीये तिथपर्यंत. आणि दुसरं काय सांगितलं आहे, नियम, सगळे जे नियम दिलेत त्यांचं पालन करत नाहीये तिथपर्यंत तो हे पुढे जे अष्टांग योगाचं पुढची कार्य करू शकत नाहीये. तर मग तिसरं असतं आसन. तर आसनात तो नीट कधी बसेल, स्थिर कधी बसेल, पद्मासन घालून, जेव्हा तो यम करतो आहे, म्हणजेच सगळी इंद्रिय आहेत ती कंट्रोल करतो आहे, नियंत्रित करतो आहे आणि पूर्ण नियमांनी पालन करतो आहे. तर असं जर कोणी काही करू शकत नाहीये तर त्याचं मन काय आहे, स्थिर होणार नाही आणि तो ध्यान पण करू शकणार नाही आणि तो आत्मसंयमी पण नाहीये.
म्हणून बृहद नारदीय पुराणात सांगण्यात आले आहे की कलियुगामध्ये, म्हणजे हे जे आपलं वर्तमान युग चालू आहे, त्यात लोक हे अल्पायुषी, आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये मंद आणि विविध चिंतांनी विचलित असल्यामुळे आध्यात्मिक साक्षात्काराचे उत्तम साधन म्हणजे पवित्र हरिनामाचे कीर्तन होय. तर इथे बृहद नारदीय पुराणामध्ये कलियुगातले जे सगळे लोक आहेत त्यांचं वर्णन केलेलं आहे. काय म्हटलं इथे? अल्पायुषी लोक आहेत, लोकांचं आयुष्य फार नाहीये. हा, इतर युगांच्या तुलनेत केवळ 100 वर्ष आयुष्य आहे आणि खूप थोडेच लोक 100 आता गाठतात. नंतर काय लिहिलंय? आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये मंद आहे. तर आपण बघतोच आसपासच्या लोकांना कोणालाही काहीही देणं घेणं नसतं, सगळे काय आहेत शारीरिक स्तरावर मला आणखीन आणखीन किती उपभोग मिळेल याच चर्चेमध्ये प्रयत्नात मग्न आहेत. आणि असे लोक कसे आहेत कलियुगातले लोक? विविध चिंतांनी विचलित असल्यामुळे आध्यात्मिक, हा, तर विविध चिंतांनी काय आहेत त्या विचलित आहेत. तर असे सतत काय आहेत, हे ह्याचे हप्ते भरायचे, त्याचे हप्ते भरायचे, हे आहे पाहिजे, ते पाहिजे, गिव्ह मी मोर, आणखीन हवं, असं हवं, मी सर्वापेक्षा महान श्रेष्ठ झालो पाहिजे, अशासाठीच ते धडपडतात आणि अनेक साऱ्या चिंता असतात. <clears throat> आणि म्हणून काय त्यांचं मन आहे ते कायम विचलित आहे. तर मी ह्यांच्यासाठी बृहद नारदीय पुराणामध्ये उपाय काय दिलाय? आध्यात्मिक साक्षात्काराचे उत्तम साधन म्हणजे पवित्र हरिनामाचे कीर्तन होय. तर ह्यांनी काय करावं? हे तर सगळे जण आहेत कलियुगामध्ये जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकून पडलेले लोक आहेत. तर ह्यातनं बाहेर पडायचं असेल तर केवळ हरिनामच त्यांना वाचवू शकतो, पवित्र हरिनामाचे कीर्तन. तर जेव्हा हा व्यक्ती जाणतोय की मी भगवंतांचा दास आहे आणि भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी मला भगवंतांची भक्तिमय सेवा करायची आहे, आणि हे सगळं तो कोणाकडून जाणतोय? अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांकडून जाणतोय. मग असा मनुष्य दृढतेने भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायला सुरुवात करतो, भक्तिमय सेवेमध्ये मग्न होतो आणि त्यामुळे काय आहे, भगवंतांशी जोडला गेला आहे, सेवा करतोय, त्यामुळे त्याचं हृदय आहे ते शुद्ध होतं. आणि भगवंतांच्या दिव्य सेवेत जोडल्या गेल्यामुळे त्याचं भगवंतांबरोबर नातं जोडलं जातं. आणि त्यामुळे कलियुगात उत्तम साधन काय दिलंय? पवित्र हरिनामाचं कीर्तन होय. पुढे प्रभुपाद हा श्लोक देत आहेत, हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलौ नास्तैव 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 गतीर अन्यथा.
कलह आणि दंभयुक्त या युगामध्ये मुक्तीचे एकमात्र साधन म्हणजे पवित्र हरिनामाचे कीर्तन होय. अन्य कोणतीही गती नाही, अन्य कोणतीही गती नाही, अन्य कोणतीही गती नाही. तर जसं कोर्टामध्ये जज आपला मुद्दा पटवण्यासाठी म्हणतायत ऑर्डर ऑर्डर ऑर्डर, तीनदा ठोकतात, तसं इथे काय म्हटलंय, हरेर नाम हरेर नाम हरेर नाम, तीनदा सांगितलंय, निक्षून सांगितलंय की कसं हे आहे. दुसऱ्या ओळीतला पहिला शब्द बघितला तर आहे कलौ. तर कलियुगासाठी सगळे लोक कसे आहेत, कलियुगात त्रासलेत. जसं बृहद नारदीय पुराणातलं आपण वाचलं ना की वर्तमान कलियुगात लोक कसे त्रासलेले आहेत, तर अशा कलियुगामध्ये कलह, कलह म्हणजे सतत भांडणं होतात आणि दंभ, सगळ्यांना अहंकार आलाय, सगळे शारीरिक स्तरावर जगत आहेत. तर या युगामध्ये मुक्तीचं एकमात्र साधन एकच, केवलम, शेवटचा शब्द आहे पहिल्या ओळीतला, तर हरिनाम हेच केवळ एक उपाय आहे, साधन आहे. हरिनामाशिवाय दुसरा कोणताही उपाय नाही. म्हणून म्हटलंय नास्ति एव, नास्ति एव, न अस्ति एव, म्हणजे याशिवाय दुसरा कोणताही उपाय नाही. तर कलियुगातनं ह्या जन्म मृत्यू जराव्याधीतनं बाहेर पडायचं असेल तर एकच उपाय आहे, म्हणजे कोणता, हरिनाम संकीर्तन. अन्य कोणतीही गती नाही. म्हणजेच काय, अन्य कोणताही उपाय तुम्हाला जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून मुक्त करू शकणार नाही.
श्रीमद भागवतमचा 12.3.52 हा श्लोक आहे. त्यामध्ये शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना हरिनामाचं महत्त्व सांगताना म्हणता आहेत. तो श्लोक बघूया आपण. कृते यध्यायतो विष्णू त्रेतायां यजतो मखै द्वापार्ये परिचर्यायां कलौ तद् हरिकीर्तनात्. सत्ययुगात श्री विष्णूंचे ध्यान केल्यावर, त्रेतायुगात यज्ञाने त्यांचे म्हणजे श्री विष्णूंचे पूजन केल्यावर आणि द्वापार युगात त्यांच्या म्हणजे श्री विष्णूंच्या चरणकमलांची सेवा केल्यावर जे फळ प्राप्त होते ते कलियुगात केवळ हरे कृष्ण महामंत्राच्या जप संकीर्तनाने प्राप्त होऊ शकते. तर सत्ययुगामध्ये श्री विष्णूंचं ध्यान केल्यावर मनुष्य भगवंतांना प्रसन्न करू शकत होता. त्रेतायुगात भगवंतांचं यज्ञ करून तो पूजन करायचा आणि त्यामुळे भगवंतांना प्रसन्न करू शकायचा. द्वापार युगात मोठी मोठी मंदिरं बांधली गेली, जसं आपण दक्षिण भारतात जातो तिथे मोठी मोठी मीनाक्षी मंदिर वगैरे असे मोठे मोठे मंदिरं बघतो बघा, रंगनाथ मंदिर वगैरे. तर तशा मोठ्या मंदिरांचं बांधकाम विशेषतः द्वापार युगात केलं गेलं. आणि त्यावेळी काय आहे, मोठ्या मोठ्या मंदिरात मोठ्या मोठ्या विग्रहांची साग्रसंगीत अशी व्यवस्थितरित्या पूजन अर्चन केलं जायचं आणि त्यामुळे मनुष्य भगवंतांना संतुष्ट करू शकायचा त्या तशा सेवेद्वारे. तसंच कलियुगासाठी म्हटलं आहे कलौ तत् हरिकीर्तनात, म्हणजे कलियुगात जर भगवंतांना आपल्याला संतुष्ट करायचं असेल तर हरिकीर्तन ह्याद्वारे काय मनुष्य भगवंतांना संतुष्ट करू शकतो. तर अशा प्रकारे हरिकीर्तनाचं महत्त्व आपण जाणून घेतलं आहे. तर हा श्लोक आपला वाचून पूर्ण झाला आहे. इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.